नमस्कार, मी जान्हवी खान, बाळकडू टीव्ही मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
रायगड क्लबचे संस्थापक तथा मराठी पत्रकार परिषदेचे अध्यक्ष एस एम देशमुख यांच्या नेतृत्वाखाली रायगड प्रेस क्लबच्या प्रत्येक युनिटतर्फे त्या त्या तालुक्यातील दोन प्रगतशील शेतकऱ्यांना त्यांच्या शेताच्या बांधावर जाऊन सन्मानित करण्याचा उपक्रम अखंडपणे सुरू आहे. त्याच अनुषंगाने यावर्षी देखील पाच जुलै रोजी प्रगतशील व शेतीनिष्ठ शेतकऱ्यांचा त्यांनी शेती व्यवसायात अग्रेसर काम करण्यासाठीच्या शुभेच्छा देण्याच्या हेतूने त्यांचा शेताच्या बांधावर जाऊन सन्मान करण्याचा कार्यक्रम खालापूर प्रेस क्लबनं केला. रायगड प्रेस क्लब हे प्रत्येक वेळी अनेक उपक्रम राबवित असून सामाजिक बांधिलकी जोपासण्याचे काम करीत आहे. हेच खालापूर प्रेस क्लबचे उद्दिष्ट असल्याने यावर्षी सुद्धा शेतकऱ्यांच्या शेताच्या बांधावरती सत्कार करण्याचे आयोजन केले होते. शेतकरी शेतामध्ये जीवापाड मेहनत करून धान्य पिकवित असतो. उन्हाची आणि पावसाची तमा न बाळगता तो सतत धडपडत असतो, म्हणूनच त्याला जगाचा पोशिंदा म्हणून ओळखले जाते. अशा शेतकऱ्यांचा खालापूर प्रेस क्लबच्या वतीने वृक्षांचे रोपण, शाल, श्रीफळ, सन्मान चिन्ह देऊन तालुक्यातील वरद विनायक महड येथील प्रसाद पाटील व होनाड चिंचवली येथील पंढरीनाथ पाटील यांचा शेताच्या बांधावरती आदर्श शेतकरी पुरस्काराने सन्मानित केले. या प्रसंगी खालापूर प्रेस क्लब अध्यक्ष प्रशांत गोपाळे, पंचायत समिती खालापूर सभापती श्रद्धा अंकित साखरे, ज्येष्ठ पत्रकार व सल्लागार भाई ओवाळ, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख मुकुंद बेंबडे, एस टी पाटील, सहसचिव संदीप ओवाळ, संतोषी म्हात्रे, संतोष गोतारणे समाधान दिसले. रवींद्र मोरे, राज साळुंके, प्रसाद अटक तसेच या परिसरातील मान्यवर व्यक्ती सन्मान सोहळ्यासाठी उपस्थित होते.
आपल्याला सर्वांना माहीतच आहे की रायगड जिल्हा प्रेस क्लब ही एकमेव संघटना आहे की ती सर्व बाबतीमध्ये न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून पुढे असते. कुठलाही प्रश्न असेल तो धसास लावण्याचा त्यांची एक ती कुवत आहे की त्या माध्यमातून ते एकदा हातात घेतलं का तो प्रश्न धडीस तडीस नेतात. आणि हाचाच या हा भाग आहे की आपल्या येथील कोकण हा एक म्हणजे शेतीप्रधान कोकण म्हणून आपण ओळखलं जातो आणि या शेतीप्रधान कोकणामध्ये जे काही शेतकरी पुढे जाण्याचा प्रयत्न करते, बारामाही शेती करून या रायगड जिल्ह्याला एक वेगळं स्वरूप आणतायत. आणि निश्चितच आहे की कोकणाचा विषय असा आहे की कोकणामध्ये शेती जर झाली नाही तर इतर ठिकाणी तो धान्य पोहोचणार नाही अशी एक ख्याती आहे. म्हणून रायगड जिल्हा प्रेस क्लबने एक उपक्रम मागच्या चार वर्षापूर्वी हाती घेतला. त्याच्यामध्ये प्रगतशील शेतकरी म्हणून आपण जर एखाद्या शेतकऱ्याचा सन्मान केला तर त्याला आज एक बळ मिळू शकतं असं निश्चितपणाने प्रत्येकाला वाटायला लागलं. म्हणून रायगड जिल्हा प्रेस क्लबने प्रत्येक आपल्या रायगड जिल्ह्याच्या पंधरा तालुक्यामध्ये जुलै महिन्यामध्ये आजची पाच तारीख आहे, या पाच तारखे आजच्या पाच तारखेला सर्वत्र रायगड जिल्ह्यामध्ये पंधरा तालुक्यामध्ये प्रगतशील शेतकऱ्यांचा सन्मान होतोय आणि तो सन्मान बळ देण्यासाठी आहे. म्हणून खालापूर प्रेस क्लबने आपल्या येथील पाटील कुटुंबीय असतील आणि महडचे पाटील कुटुंबीय अशा दोघांचा सन्मान करण्याचा हे हाती घेतला उपक्रम आणि या दोघांना सन्मान केलाय. निश्चितचपणाने या पुरस्काराची त्यांना अधिक बळ देईल आणि शेती उत्पादन अधिक चांगल्या पद्धतीने करतील असं निश्चितपणे आम्हाला प्रेस क्लबच्या वतीने वाटतं.
औद्योगिक क्षेत्र असताना सुद्धा तिथे पाटील कुटुंबीय बारा महिने शेती करते आणि त्यांना बळ देण्यासाठी रायगड प्रेस क्लब खालाच्या मार् अंतर्गत खालापूर प्रेस क्लब यांनी जो त्यांचा सन्मान केला आहे, खरंच मला त्यांना त्यांचे आभार मानायला पाहिजेत, कारण का माझ्या वॉर्डातल्या एका शेतकऱ्याचा त्यांनी सन्मान केला म्हणजे माझा सुद्धा तो सन्मान झालेला आहे आणि तालुक्याच्या वतीने मी त्यांचे खरंच खूप आभारी आहे.
पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी. धन्यवाद.